झालं असं की पाच तारखेला सुट्टी असल्या कारणाने आपल्या शाळेमध्ये स्कूल डेचे आयोजन करण्यात आले नव्हते. तेच आयोजन आपण आपल्या या शाळेमध्ये सोमवारी म्हणजेच आज केले होते आणि ते नियोजन आपल्या शाळेमध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका बजावली होती आणि ती पण परिट परिपाठापासून परिपाठ एकदम सुंदररित्या त्यांनी घेतला होता. आणि आपली हुबेहूब भूमिका जी ज्यावेळेस विद्यार्थी बजावतात आणि हुबेहूब करतात त्यावेळेस आपल्याला देखील कुठंतरी आपला सन्मान झाल्यासारखं वाटतं. आणि त्याच पद्धतीने विद्यार्थी आज प्रत्येक शिक्षकांची भूमिका एक चोख पद्धतीने काय करत होते, निभवत होते. प्रत्येक विद्यार्थी वर्गावरती जात होता, घेतलेला विषय एकदम सुंदररित्या विद्यार्थ्याच्या समोर मांडत होता. त्यांच्या तुटक्या मोटक्या शब्दामध्ये तो विद्यार्थ्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होता. विद्यार्थी देखील त्यांना प्रतिसाद चांगल्या पद्धतीने देत होते आणि विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक नि एक नवीन आशा आणि नवीन कॉन्फिडन्स होता. कारण का वेगवेगळे कार्यक्रम शाळेमध्ये झाल्याच्यानंतर विद्यार्थ्याच्या मनाला देखील एक उत्साह होतो, विद्यार्थ्याला शिकण्याची उमेद त्याच्या मनामध्ये निर्माण होते. त्याच पद्धतीने आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला वेगवेगळा विषय दिला होता. वेगवेगळ्या विषयाची ती तयारी करून विद्यार्थी शाळेमध्ये आले होते आणि आज त्यांनी पूर्ण दिवस शाळा आपली काय केली, सांभाळली. अगदी शिपायापासून ते शिक्षकापर्यंत, म्हणजे शिपायाचं काम असेल, क्लर्कचं काम असेल, मुख्याध्यापकाचं काम असेल, शिक्षकांचं काम असेल, अशा सर्व भूमिका पूर्ण शाळेचं त्यांनी काय केलं होतं, आज नियोजन पाहिलं होतं.
अशी विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती आपलं स्थान ग्रहण करावायचे आहे.
आणि त्याच पद्धतीने शाळा कशी चालवली जाते आणि शाळा कशी चालवतात या सर्व गोष्टीचं विद्यार्थ्यांनी अगदी चोख पद्धतीने नियोजन केलं होतं.
तसेच कार्यक्रमाची शोभा ज्या गोष्टीमुळे वाढते किंवा कार्यक्रमा कार्यक्रमाला शोभा येते ते असतात प्रमुख पाहुणे.
आणि कार्यक्रम झाल्याच्या नंतर मग शेवटी आपण शिक्षक दिन म्हणजेच पाच सप्टेंबर हा दिवस साजरा केला आणि या ठिकाणी शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला.
म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माझ्या सहकारी श्रीमती कदम मॅडम तसेच जोगदंड मॅडम, पुरी मॅडम यांना मी अशी विनंती करीत आहे की त्यांनी आपलं स्थान ग्रहण ग्रहण करावायचे आहे.
ते तुम्ही आता पहा.
तसेच आज आपल्या शाळेमध्ये स्कूल डे निमित्त आपल्या शाळेमध्ये शिक्षकांची धुरा सांभाळणारे इयत्ता दहावीचा वर्ग होता. एकदम खूप सुंदर अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्यांनी नियोजन केलं होतं आणि त्या विद्यार्थ्यांची धुरा सांभाळणारा छात्र मुख्याध्यापक झाला होता विश्वनाथ व्यापारी, याला मी स्टेजवरती बोलवत आहे. त्यांनी देखील आजच्या कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे स्थान स्वीकारावायचं आहे.
बघा, आपल्या देशाची पिढी घडवणारा जो असतो तो शिक्षक असतो. देशाचं उज्ज्वल भविष्य घडवणारा जो असतो तो शिक्षक असतो. आणि शिक्षकाला कुठं ना कुठं एक त्याचा सन्मान व्हावा, शिक्षकाचा सन्मान केला पाहिजे किंवा शिक्षकाचा सन्मान झाला पाहिजे असे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनजी यांना वाटलं. आणि पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो, याचं कारण असं आहे की त्या दिवशी आपल्या देशाचे राष्ट्रपती म्हणून ज्यांना ओळखलं जातं डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनजी यांचा त्या दिवशी जन्मदिवस असतो. मग ज्या दिवशी जन्मदिवस आहे त्या दिवशी मोठ्या उत्साहात त्यांचा जन्मदिवस साजरा होत होता. परंतु त्यांनी साजरा करणाऱ्या लोकांना सांगितलं की आज माझा जन्मदिवस साजरा करण्याऐवजी तुम्ही ह्या देशामध्ये जेवढा शिक्षक वर्ग आहे त्या शिक्षक वर्गाचा कुठं ना कुठं सन्मान व्हायला पाहिजे किंवा त्याचा सन्मान झाला पाहिजे, असं तुम्ही काहीतरी करा. मग त्या निमित्ताने या आपल्या देशामध्ये पावले उचलले गेली आणि एकोणावीसशे बासष्टला शिक्षक दिन म्हणून हा काय झाला, पाच सप्टेंबर घोषित झाला. आणि त्या दिवसापासून आपल्या उभ्या देशामध्ये शिक्षकांचा पाच तारखेला काय केला जातो, गौरव केला जातो. आणि तोच गौरव आज आपण आपल्या शाळेमध्ये देखील काय करणार आहोत, करणार आहोत. या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. कार्यक्रमाची सुरुवात ही किंवा कोणत्याही गोष्टीची सुरुवात ही आपण विद्येचं माहेरघर, आराध्यघर सरस्वती किंवा गणपतीच्या पूजनाने करत असतो. म्हणून मी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांना अशी विनंती करतो की प्रथमेचं पूजन करून आजच्या कार्यक्रमाची त्यांनी सुरुवात करावयाची आहे.
तस्मै श्री गुरवे नमः. या ठिकाणी सरस्वती मातेचं पूजन होतो आहे. आपले देशाचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनजी यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. यांच्या प्रतिमेला पुष्पगुच्छ पुष्पहार घालून या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होतो आहे. आपल्या शाळेचे सहशिक्षिका तसेच आपल्या शाळेच्या सहशिक्षिका अध्यक्ष या देखील या कार्यक्रमाची पूजन करीत आहेत.
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म.